नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता श्रुतिका बनवते गरमागरम पुरी, म्हणजेच पाणीपुरीची पुरी बनवते. किती छान असं फुगलेत बघू शकता तुम्ही. आज आहे शुक्रवार, मग आज काय आपल्या जेवणाचं असं काही खास बेत नाही आहे. आज काहीतरी स्नॅक्स किंवा काहीतरी नवीन खाण्याचा विचार होता. मग श्रुतिकाने म्हटले की आज मी बनवते पाणीपुरी किंवा पापडी. मी म्हटलं पापडीसुद्धा बनव, जी आपण भेळमध्ये घालू शकतो किंवा इतर वेळेस चहासोबत पण खाऊ शकतो. या ठिकाणी बघू शकता किती मस्त असं कुरकुरीत श्रुतिकाने हलके फुलके असे पुऱ्या बनवलेले आहेत पाणीपुरीचे, आणि त्याचबरोबर इथे पापडी जी आपल्याला चहासोबत रेग्युलर खाता येईल. तर खूप छान असं बनवलेलं आहे आणि मी हे खाऊन बघितलं टेस्ट, त्याचबरोबर तिखट पाणी आणि त्याचबरोबर चिंचाचं पाणी, अतिशय खमंग खुशखुशीत असं आजचा रेसिपीचा बेत आहे. तर चला आपण बनवूया आता भेळ. मंडळी, आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे फॅमिली ट्रिप. फॅमिलीमध्ये आपण जे काही नवीन फंक्शन्स किंवा जे प्रोग्राम करतो त्याबद्दल, आणि त्याचबरोबर फूडसुद्धा जे श्रुतिका नवीन जुनं काही घरामध्ये बनवते, ज जसं की काल श्रुतिकाने इतकं मस्त असं मसाला का कारल्याची भाजी बनवली होती, ते तुम्हाला खूपच आवडलेली. त्याची रेसिपी तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे श्रुतिकाने बनवलेली पाणीपुरी मस्त. त्याचबरोबर आज आम्ही बनवणार आहोत मस्त चमचमीत भेळ, तर त्याची रेसिपी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला आपण बनवूया भेळ, फ्रायडे भेळ. तर आजचा जो बेत आहे तो आहे पाणीपुरी किंवा स्नॅक्सचा भेळ म्हणू स्नॅक्सचा बेत म्हणू शकतो आपण, ज्याच्यामध्ये आपण पाणीपुरी करू शकतो, भेळ करू शकतो, पाव चटणी करू शकतो, पापडी चाटसुद्धा आपण करू शकतो मंडळी. तर श्रुतिकाला म्हटलं आज काय स्वयंपाक बनवू नको, आपण मस्तपैकी आज स्नॅक्सचे पदार्थ खाऊया, जसं की पाणीपुरी जे मला जास्तीत जास्त आवडतं. तर चला तुम्हाला दाखवतो आपल्या आजच्या स्नॅक्स पदार्थासाठी जे काही साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, आजच्या स्नॅकच्या पदार्थासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते श्रुतिकाने सगळं असं व्यवस्थित आणून ठेवलेलं आहे. त्यामधलं सगळ्यात मेन आहे चिवडा, ज्याचा आपण भेळ बना बनवणार आहोत. त्याच्यानंतर फरसाण, हे आहे श्रुतिकाने मस्त छान चिंच खजूरची चटणी बनवलेली आहे. त्याचबरोबर बारीक शेव, कांदा, टोमॅटो, मीठ, तिखट. त्याचबरोबर आजच्या भेळमध्ये आपण जे घालणार आहोत हे आहे चणा, ज्याने मस्त हे पापडी चाट बनवायला बनवायला सांगितले, त्यासाठी तिने पापडी बनवलेली आहे. त्याचबरोबर हे आहे गोड पाणी, हे आहे तिखट पाणी, हे आहे श्रुतिकाने मस्त असे गोल हलके फुलके पाणीपुरी बनवलेले आहेत पुरी. आणि या ठिकाणी मी अजून एक ट्राय करणार आहे आहे ते म्हणजे पाव चटणी. तर इतकं सारं आपण साहित्य सगळं आणलेलं आहे, कारण की आज आहे स्नॅक्स फ्रायडे. तर चला आपण कसं मस्त भेळ बनवतोय, पाणीपुरी बनवतोय, पापडी चाट बनवतोय, त्याचबरोबर पाव चटणी. तर चला आपण करूया आपण भेळने.
तर आता आपण पहिलं करतोय भेळ. त्यासाठी मी घेते चिरमुरे. हे निवडून साफ केलेले चिरमुरे आहेत. त्यात घालायचं आहे फरसाण, हे थोडंसं चाट जो आपण हातावर असं क्रश करून घालणार आहे. त्याचबरोबर दोन तीन पुरी, पुरी पण घरात केलेली आहे, खुसखुशीत छान झालेली आहे. थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ, कांदा, टमॅटो, थोडीशी शेव घालणार आहे, आपल्याला वरून घालायची बाकी शेव. जी घरात चटणी तयार केलेली आहे चिंच आणि खजूरची, जी अशी छान अशी घट्ट झाली मस्त. तर आता हे आपण त्याच्यात घालूया दोन चमचे, लागल तसं आपण घालू शकतो. मी तीन चमचे घातले, म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण चटणी जास्त पण घालू शकतो. तर आता मी हे सगळं असं मिक्स करून घेते छान. आपलं जे आपण सगळं साहित्य घातलंय ते सगळीकडे छान मिक्स झालं पाहिजे, त्यासाठी असं छान मिक्स करू मिक्स करून घेते. एक दोन मिनिटातच सगळं मिक्स होतं छान. तर आता मी हे डिशमध्ये काढते. तर मी आता हे असं डिशमध्ये काढून घेते. छान मस्त अशी भेळ मिक्स झालेली आहे सगळं चटणी वगैरे त्याच्यात. तर आता आपण त्याच्यावरती थोडीशी चिंचेची चटणी घालणार आहे, थोडासा फरसाण, बारीक शेव, कांदा, टोमॅटो. तर आता ही झाली आपली मस्त घरगुती ओली भेळ. तर चला आता मी ह्यांना भेळ देते, ह्यांनी आपल्याला सांगतील कशी झाली आहे भेळ. हे घ्या हो भेळ.
ओके. तर श्रुतिकाने मस्त असं खमंग खुशखुशीत भेळ बनवलेला आहे. तिला म्हटलंच होतं मी आज स्नॅक्स फ्रायडे. श्रुतिकाने कशी भेळ केली टेस्ट करून तुम्हाला सांगतो. एक नंबर झालेलं आहे, एक नंबर. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रुतिकाने जे खजूर आणि चिंचा चटणी जी केली ना, त्याच्यामुळं भेळला अजून मस्त अशी चव आलेली आहे खरंच.